सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराज चौकाजवळ मोठी दुर्घटना घडली आहे नाल्याच्या पुलावर प्रचंड पाणी वाहत असताना एका रिक्षाचालकाने पूल ओलांडण्याचा प्रयत्न केला मात्र पाण्याच्या जोरदार प्रवाहात रिक्षा वाहून गेली आणि चालकही त्यात अडकला वाहून गेलेल्या व्यक्तीचे नाव सतीश सुनील शिंदे वय छत्तीस असे आहे घटनेची माहिती मिळताच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी दाखल झाले असून शोध मोहीम सुरू आहे दादा चालक वाहून गेलेली घटना झालेली आहे नेमके काय घटना आहे काय सांगत मध्यरात्रीच्या वेळेला रिक्षा सदरचा रिक्षाचालक पलीकडे म्हणजे या ब्रिजच्या पलीकडच राहिला आहे गणेश नगर म्हणून जो एरिया आहे त्या गणेश नगरमध्ये तो रिक्षाचालक राहतो त्यांचं नाव आहे सतीश सुनील शिंदे वय छत्तीस आहे ते आपल्या या चौकामध्ये छत्रपती संभाजी महाराजाच्या चौकामध्ये तो रिक्षा चालवतो दिवसभर रिक्षा चालवतो संध्याकाळी लवकर जात असतो घरी रात्रीच्या वेळेला त्याचे मित्र या ब्रिजवरून जात असताना तिथं रिक्षा अडकलेली बैठल्यानंतर तो व्हिडिओ काढला आणि व्हिडिओ काढल्यानंतर प्रत्यक्षात रिक्षा कुणाच्या बघितल्यानंतर सती सतीश शिंदे यांची रिक्षा असल्याचं समजल्यानंतर त्यांच्या भावाला फोन केला भावाला फोन केल्यानंतर इथं ज्या वेळेला सगळे हुडकायचं चालू झाले महानगरपालिकेच्या आपातकालीनला फोन केले त्यानंतर मलासुद्धा पहाटे तीन वाजता फोन आला हे संपूर्ण यंत्रणा बघता यांच्या भावाचं जे त्याचा भाव आहे आपले ज्यांनी या ठिकाणी सापडत नाही त्यांच्या भावाचं माझं आता चर्चा झाल्यानंतर तो लास्टचा फोन रात्री साडे अकराच्या सुमारास काय तर झालेला असं समजतं आहे आम्हाला स संबंधित आतापर्यंत त्यांचा फोन बी लागत नाही काय लागत नाही रिक्षाच्या जागेवर सापडली त्या रिक्षाच्या बाजूला फार मोठा एक खड्डा आहे त्या खड्ड्यामध्ये गेले का असा संशय या ठिकाणी त्यांच्या परिवारातले लोक त्यामुळे सुद्धा यंत्रणा इथं जी जी यंत्रणा आहे त्या यंत्रणाच्या माध्यमातून हुडकायचा प्रयत्न करत आहेत परंतु या अद्याप या ठिकाणी काय सतीश शिंदे या ठिकाणी सापडत नाही म्हणून आम्ही सोलापूर जे पुरुष यंत्रणे म्हणजे एवढे यंत्रणा नाही म्हणून मी राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य अजितदादा पवारसाहेब यांचे पी ए सुनील म मुसळेसाहेबांना फोन लावला आणि त्यांना मेसेज टाकला की एक टीम जी आपत्कालीन परिस्थितीमध्ये जी काम करणारी टीम असते एनडीआरएफची एफची तशा पद्धतीची एक टीम सोलापूरला पाठवून द्या अशा पद्धतीची विनंती केलेली आहे तर ती विनंती त्यांनी आमची विनंती पाठवली त्यांनी म्हणजे दोन ते तीन तास लागतील आम्ही टीम पाठवून देतो या आतापर्यंत जे आता इथं बाजूला एक दुकान आहे ऑटोबलचं त्या ऑटोबलच्या दुकानामध्ये सुद्धा सी सी टी व्ही कॅमेऱ्यामधून आम्ही ओढकणार आहे की नेमकी किती वाजता एक ही घटना घडलेली गट आहे संपूर्ण माहिती घेता ही जी सर्व्हिस रोडचं नॅशनल हायवेचं काम चालू आहे या सर्व्हिस रोडच्या नॅशनल हायवेच्या कामामुळं आतापर्यंत बरेच जणांचा मृत्यू तर झालेलाच आहे सर्व्हिस रोड नसल्यामुळं आम्ही या भागाचे प्रतिनिधी असल्यामुळे या इथं सर्विस रोड झाला पाहिजे म्हणून अनेक वेळा आम्ही आंदोलन केले तर याचं आता या ठिकाणी प्रत्यक्षात इथं काम चालू झालेलं आहे काम चालू झालं असताना त्या मक्तेदारांनी किंवा नॅशनल हायवेच्या लोकांनी इथं बॅरागेटिंग दुन्या बाजूने बॅरागेटिंग करून बंद करणं गरजेचं होतं सोलापूर शहरामध्ये एवढा मोठा प्रचंड व मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये पुराची स्थिती आहे पाऊस मोठ्या प्रमाणात पडते परंतु हा मक्तेदारांनी नॅशनल हायवेचे कर्मचारी निष्काळजीपणामुळे ही जी घटना घडलेली आहे त्यांच्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल झाले पाहिजे अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आमची मागणी आहे